नमस्कार मित्रांनो, Technical Guru चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी mhada Konkan lottery दोन हजार पंचवीस मधील कामधेनू ही साईटची संपूर्ण माहिती आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. खूपच चांगली ही साईट आहे, ज्याच्या कॉमन बिल्डिंगमध्ये फ्लॅट्स आहेत, to be H K flats यामध्ये देण्यात येणार देण्यात आलेले आहेत. तुम्ही बिल्डिंग पण स्क्रीनमध्ये पाहू शकता की खूप मोठी बिल्डिंग आहे ही आणि फोर्टी टू फ्लो फ्लोअरची ही बिल्डिंग आहे. यामध्ये म्हाडाचे फ्लॅट्स सुद्धा देण्यात आलेले आहेत कॉमन बिल्डिंगमध्ये आणि याची संपूर्ण माहिती आपण आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओला एंडपर्यंत जरूर पहा. आणि तुम्ही इथे पाहिले की मार्केट रेटमध्ये आणि म्हाडाच्या रेटमध्ये खूप खूप मोठा जवळजवळ पाच पट एवढा फरक इथं आपल्यासाठी देण्यात आलेला आहे. म्हाडाकडून एवढी मोठी चांगली ऑफर आपल्यासाठी देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत जरूर पहा आणि कोणताही पार्ट व्हिडिओचा स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल. तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम आपण प्रोजेक्टची बेसिक माहिती जी आहे ती पाहूया. प्रोजेक्टचं नाव आहे कामधेनू, स्कीम कोड आहे चारशे तेवीस, लोकेशन आहे सेक्टर आठ, सानपाडा, नवी मुंबई या ठिकाणी ही साईट देण्यात आलेली आहे. एल आय जी इन्कम ग्रुपसाठी स्कीम आहे, याला ई डब्ल्यू एस वाले सुद्धा अप्लाय करू शकतात. डिपॉझिट देण्यात आलेले आहे दहा हजार पाचशे नव्वद रुपये, ज्यामधील पाचशे नव्वद रुपये फक्त तुमचे नॉन रिफंडेबल असतात. बाकी अगर तुम्ही यामध्ये विनर नाही झाले तर तुम्हाला दहा हजार रुपये रिफंड होऊन जातात. यामध्ये टोटल सतरा फ्लॅट देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये वन बी एच के सहा आहेत आणि टू बी एच के जे आहेत ते अकरा फ्लॅट्स देण्यात आलेले आहेत. याची प्राइस जी आहे तेवीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे चोवीस लाख ते अठ्ठावीस लाख याची प्राइस ठेवण्यात आलेली आहे. आणि ज्यांचा कार्पेट एरिया आहे, मिनिमम कार्पेट एरिया आहे चारशे पंचावन्न स्क्वेअर फूट आणि मॅक्सिमम कार्पेट एरिया आहे पाचशे सदतीस स्क्वेअर फूट. अशा पद्धतीने एकदम मोठे टू बी एच के देण्यात आलेले आहेत. या प्रोजेक्टची कंप्लीशन डेट आहे एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीस. कोणत्याही लिटिगेशन या प्रोजेक्टसाठी नाही आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. फ्युचरमध्ये कोणतीही कायदेशीर अडचण या प्रोजेक्टला येणार नाही, हे याचं प्रमाण आहे. तर या प्रोजेक्टमध्ये टोटल एकच विंग आहे आणि बाकी फॅसिलिटी एरिया आहे. म्हाडाची बिल्डिंग जी आहे कॉमनच आहे, कॉमन बिल्डिंगमध्येच म्हाडाचे फ्लॅट देण्यात आलेले आहेत. ही बिल्डिंग जी आहे पूर्ण फोर्टी टू फ्लोअर्सची आहे, ज्यामध्ये सहा फ्लॅट पर फ्लोअर अशी ही बिल्डिंग आहे. लिफ्ट आणि स्टेअर, चार लिफ्ट देण्यात आलेले आहेत आणि दोन स्टेअर केसेस या बिल्डिंगमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि जो पॅसेज सोडण्यात आलेला आहे तो दोन पॉईंट पस्तीस मीटर आहे, म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ फुटाचा पॅसेजमध्ये सोडण्यात आलेला आहे. तर आपण चला पाहूया की मॅप्सवर ही बिल्डिंग कुठे. तर मित्रांनो, मेसर्स कामधेनू ही मेसर्स कामधेनू ही साईट गुगल मॅप्सवर कोठे आहे आपण हे पाहण्याचा प्रयत्न करूया. नवी मुंबईमध्ये ॲक्च्युअली ही साईट कोठे आहे कोठे आहे तर तुम्ही गुगलवर सर्च केले कामधेनू तर तुम्हाला लाईफ स्पेसेस ग्रँड्युअर हेच साईट दिसेल आणि हीच ती आपली कामधेनूची ही वेब ही आहे बिल्डिंग. तर तुम्हाला इथं रेड स्पॉट दिसेल. नवी मुंबईमध्ये हे सानपाडा एरियामध्ये ही साईट देण्यात आलेली आहे.
ही आहे ती आपली साईट कामधेनू लाईफ स्पेस. ही तुम्ही पाहू शकता की बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन जे आहे ते सध्या चालू आहे, कारण याचं पोझिशन थोडंसं लेट आहे. पण एकदम मला तरी असला म्हणजे एक नंबर एरियामध्ये ही साईट देण्यात आलेली आहे. एकदम वेल एकदम प्लॅनड वगैरे ही सिटी असल्यागत आहे नवी मुंबई. तुम्हाला माहीतच आहे की हा सानपाडा एरियासुद्धा एकदम खूपच हायफाय एरिया आहे, आहे हा. आणि सानपाडा कार शेडला हे साईट जी आहे ती लागूनच आहे, याच्या जवळच आहे सानपाडा कार शेडच्या. आणि इकडे सानपाडा स्टेशनसुद्धा तुम्हाला खूप इथून जवळ आहे. तर हे तुम्ही पाहू शकता सानपाडा रेल्वे स्टेशन इथं आहे आणि ही कामधेनू साईट जी आहे ती इथं आहे. खूप क्लोज डिस्टन्समध्येच आहे सानपाडा रेल्वे स्टेशनसुद्धा. आणि एकदम वेल प्लॅन्ड एरिया हा पूर्ण आहे. सेक्टर आठमध्ये ही साईट येते. आणि हा पाम बीच रोड वगैरे इकडं आहे. हा सुद्धा एकदम हायफाय चांगला एरिया आहे. इथे सुद्धा म्हाडाची साईट आहे, त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती बघणार आहोत. हा सी एक हा ही सुद्धा एक म्हाडाची साईट आहे. तर बऱ्याच म्हाडाच्या साईट ज्या आहेत त्या एकदम चांगल्या लोकेशनला यावेळी देण्यात आलेल्या आहेत. हा तुम्ही पाहू शकता मुंबई सातारा हायवे आहे आणि हा मुंबई सातारा हायवे हा आहे जो वाशी ब्रिज आहे. वाशी टोल नाक्यापासून ही सुद्धा ही साईट ॲक्सेसेबल चांगला आहे. तुम्हाला इथून डायरेक्ट मुंबईला सुद्धा ॲक्सेसेबल चांगला असणार आहे. ट्रेनने किंवा बाय रोडसुद्धा चांगलं आहे हे. इथून तुम्ही डायरेक्ट चेंबूरला वगैरे इकडे येऊ शकता. अशा पद्धतीने मी एकदम खूप चांगल्या आणि एकदम हायफाय एरियामध्ये साईट आहे. आणि त्याचे प्रा फ्लॅटचे जे प्राइजेस आहेत ते सुद्धा सगळ्या करोडमध्ये आहेत मित्रांनो. आणि अशा ठिकाणी तुम्हाला म्हाडाकडून घर घेण्याची संधी मिळत आहे. तर ही संधी बिलकुल सोडू नका आणि नक्की ह्या साईटला अप्लाय करा. याची सुद्धा प्राईस खूप चांगली आहे, तुम्हाला चांगले रिटर्न्स या फ्लॅटमधून भेटणार आहेत किंवा तुम्हाला चांगल्या ठिकाणी सुद्धा तुम्ही स्वतःसुद्धा इथं राहायला येऊ शकता. खूपच छान अशी ही साईट देण्यात आली आहे. ह्याचा जो फ्लोअर प्लॅन आहे तो सुद्धा खूप छान आहे. जर तुम्हाला जवळ इथं गार्डन सुद्धा दिसेल. छत्रपती शिवाय हे गार्डन जे आहे ते सीताराम मास्टर उद्यान असं नाव देण्यात आलेलं आहे गार्डनला. एकदम मस्त हा गार्डन सुद्धा या साईडच्या खूपच जवळ आहे. बाकी सर्व मोठमोठे सोसायटीज आहेत, हॉस्पिटल्स वगैरे खूप डिस्टन्स जवळ आहे. इकडे एक मैदान आहे जिजाबाई मैदान म्हणून. इकडे एक आहे तुकाराम महाराज उद्यान. म्हणजे एकदम एकदम चांगला एरिया आहे हा, पूर्ण फुल्ली प्लॅन असा एरिया आहे हा. तर आता आपण याचा फ्लोअर प्लॅन पाहूया कसा आहे. आपण थोडासा याचा हे पाहूया की स्ट्रीट व्ह्यू कसा कसा आहे हा पाहूया याचा. तर ही जी साईट आहे ती आपली जसं सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे ती आहे. या साईडला तुम्ही बघा की सानपाडा कारशेड जे आहे ते या साईडला आहे. हा समोर एकदम रोड आहे, एकदम फुल निसर्गाच्या सानिध्यात असण्यासारखा दिसत आहे रोड. फुल झाडी वगैरे चांगली आहे इकडे.
हीच आहे कामधेनू ग्रँड्युअर, सेक्टर आठ, सानपाडा, नवी मुंबई. तर मित्रांनो, आपण आता या कामधेनू साईटचा जो आहे तो म्हाडाचे फ्लॅट्स कुठे आहेत बिल्डिंगमध्ये नेमके ते पाहूया. तर हा फिफ्थ फ्लोअरचा प्लॅन आहे बिल्डिंगचा आणि फिफ्थ फ्लोअर तुम्ही पाहू शकता की हा जो ॲमेनिटी स्पेस आहे तो सर्व फिफ्थ फिफ्थ फ्लोअरला आहे आणि फिफ्थ फ्लोअरला म्हाडाचे फ्लॅट्सवर देण्यात आलेले आहेत ॲमेनिटी स्पेसच्या ठिकाणी. म्हणजे हा जो पूर्ण आहे हा पूर्ण ॲमेनिटी स्पेस आहे. इकडे तुम्ही पाहू शकता स्विमिंग पूल आहे, इथे लॉन वगैरे आहे, फिटनेस एरिया आहे, स्पेस मोकळा रिफ्रेशनल ओपन स्पेस वगैरे देण्यात आलेला आहे सर्व. आणि याच फ्लोअरला म्हाडाचे फ्लॅटसुद्धा आहेत. ही जी आहे ही मेन बिल्डिंग आहे जी की फोर्टी टू फ्लोअर्सची आहे. एकदम स्काय स्क्रेपर आहे टाईपमध्ये आहे. फोर्टी टू फ्लोअरची ही पूर्ण बिल्डिंग आहे. आणि यामध्ये पा पाच, सहा आणि सात या तीन फ्लोअरला म्हाडाचे फ्लॅट देण्यात आलेले आहेत. बाकी सर्व आठपासून पुढे सर्व बिल्डरचे फ्लॅट्स आहेत आणि सर्व टू बी एच के वगैरे एकदम छान आहेत आणि म्हाडाचे फ्लॅटसुद्धा चांगलेच आहेत. तुम्ही इथं पाहू शकता की एका फ्लोअरला सहा फ्लॅट देण्यात आलेले आहेत. इकडे दोन, इकडे एक, इकडे एक आणि इकडे ह्या साईडला दोन. आता हा जो एरिया आहे हा फिफ्थ फ्लोअरला हा क्रिची एरिया म्हणून सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे फिफ्थ फ्लोअरला म्हाडाचे पाच फ्लॅट आहेत आणि सिक्स सेवनला सहा सहा म्हणजे टोटल सतरा फ्लॅट इथे म्हाडासाठी सोडण्यात आलेले आहेत. हा तुम्ही पाहू शकता की इथे दोन स्टेअरकेस देण्यात आहेत. ही एक स्टेअरकेस आहे आणि ही एक स्टेअरकेस आहे. आणि या ठिकाणी जो चार लिफ्ट आहेत, जवळजवळ ही पाहू शकता तुम्ही, इथं स्ट्रेचर लिफ्ट आहे, ही एक लिफ्ट आहे, ही एक लिफ्ट आहे आणि ही एक फायर लिफ्ट आहे. अशा पद्धतीने जवळजवळ चार लिफ्ट आहेत आणि दोन स्टेअरकेसेस इथं देण्यात आलेल्या आहेत. आपण सिक्स अँड सेवन फ्लोअरला जे फ्लॅट आहेत त्याचे आपण डायमेन्शन्स पाहूया. तर इकडं पण सुद्धा सेमच आहेत, जवळ डायमेन्शन जवळपास सेम आहेत, पण इथं थोडंसं ओकेमध्ये दिसेल म्हणून हा आपण फ्लोअर ओपन केलेला आहे. आता हा आहे सिक्स फ्लोअर, तसा सेम आहे, चार लिफ्ट, दोन स्टेअरकेस वगैरे देण्यात आलेले आहेत. आता इथं जो वन बी एच के आहे, आता प्रत्येक फ्लोअरला तुम्हाला सांगायचं मी दोन वन बी एच के आहेत आणि four two B H K आहेत. म्हणजे जे सेंटरला आहेत ते वन बी एच के देण्यात आलेले आहेत. इथे इकडे एक वन बी एच के आहे आणि इकडे एक वन बी एच के आहे. आणि या साईडला जे आहे ते हा टू बी एच के आहे आणि हा पण टू बी एच के आणि इकडे दोन टू बी एच के असे चार टू बी एच के आणि एक दोन वन बी एच के असे दोन फ्लोअरला सहा आणि सातव्या फ्लोअरला देण्यात आलेले आहेत. आणि तर आता आपण इथला जो वन बी एच के आहे त्याचं माप पाहूया. फ्लॅट नंबर आपण एकच पाहूया. एक नंबर जो फ्लॅट आहे त्याचं माप कसं आहे ते पाहूया. आता झूम केलं तुम्हाला दिसतंय की इथं पॅसेजमध्ये इथं इथून डोरला एंट्री आहे, लिफ्टच्या जवळ इथं डोर आहे, इथं डोरला एंट्री आहे. एंट्री करताच तुम्हाला इथं हॉल देण्यात आलेला आहे. हॉल नंतर इकडं तुम्हाला इकडं टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट देण्यात आलेलं आहे इकडं.
आणि बेडरूमला एक अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि हे सुद्धा एक वेगळं देण्यात आलेलं आहे, म्हणजे दोन ते टॉयलेट बाथरूम देण्यात आलेले आहेत. आणि इकडे किचनचा एरिया हा आहे. आणि सर्व फ्लॅट पूर्ण सगळ्या रूम्सला विंडो चांगल्या मोठे मोठे देण्यात आलेले आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशन खूप चांगलं आहे इथे. फक्त इथे एक आहे की इथं बाल्कनी कुठं देण्यात आली नाही आहे, पण व्हेंटिलेशन खूप चांगलं इथं देण्यात आलेलं आहे. मोठ्या मोठ्या विंडोज आहेत आणि समोर मोकळा स्पेस आहे, त्यामुळं व्हेंटिलेशन खूप चांगलं राहणार आहे इथं. त्यामुळे प्लॅनसुद्धा हा चांगला आहे, फक्त बाल्कनी नाही याला. आता आपण हॉलचं माप पाहूया कसं आहे. तर हॉल जो आहे हा अकरा बाय साडेसतरा एवढा मोठा हॉल देण्यात आलेला आहे. साडेसतरा असं आणि अकरा असं, म्हणजे भरपूर मोठा हॉल देण्यात आलेला आहे इथे वन बी एच केसाठी. आणि बेडरूमची माप आहे ती दहा बाय अकरा आहे, एकदम सफिशियंट मापाची बेडरूम इथे देण्यात आलेली आहे. किचन जे आहे नऊ बाय अकरा आहे, किचनसुद्धा एकदम सफिशियंट मापाचं आहे वन बी एच केच्या तुलनेत. आणि बाथरूम जे आहे इथं हे पाच बाय सव्वा नऊ एवढ्या मापाचं टॉयलेट बाथरूम आहे जे बेडरूमला अटॅच आहे. आणि इकडे ते चार बाय सव्वा नऊ एवढं मोठं टॉयलेट बाथरूमसुद्धा खूप मोठे मोठे इथे देण्यात आलेले आहे. ते कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि हे अटॅच आहे. त्यानंतर इकडे एक वन बी एच के आहे, ते सेम मापाचं आहे. तर आपण जो टू बी एच के आहे तो फ्लॅट नंबर दोन इथं पाहूया की टू बी एच केचं माप कसं आहे. आता हा मधला पेशी जो आहे टू पॉईंट थ्री मीटर एवढा सोडण्यात आलेला आहे, म्हणजे जवळजवळ आठ नऊ फूट हा स्पेस आहे जवळपास. हां, आठ आठ ते नऊ फूटच्या जवळपास हा स्पेस सोडण्यात आलेला आहे मध्ये. आणि इकडे समोरासमोर दोन <clears throat> लागून दोन टू बी एच के आहेत. त्यातून फ्लॅट नंबर जो दोन आहे याचा पण माप पाहूया कसा आहे. आता हा इथं लिव लिव्हिंग रूममध्ये एंट्री होते याची डायरेक्ट. लिव्हिंग रूममध्ये एंट्री केल्यावर तुम्ही पाहू शकता इकडे खूप मोठी एक विंडो आहे, ती व्हेंटिलेशनला खूप चांगली आहे. आणि जे हॉलचं माप आहे ते चौदा बाय अकरा एवढ्या मापाचा हा हॉल इथं देण्यात आलेला आहे. त्यानंतर हॉलला इथं लागून इकडे किचन आहे. किचनचं माप जे आहे ते नऊ बाय सात आहे आणि त्याला किचनला सुद्धा इथं विंडो देण्यात आलेली आहे व्हेंटिलेशनसाठी. त्यानंतर इकडे हा जो आहे हा common toilet bathroom toilet bathroom आहे. आणि इकडे आहे ती मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमचं माप जे आहे ते बारा बाय दहा, एकदम मोठी आणि चांगली अशी इथं बेडरूम देण्यात आलेली आहे. आणि ह्याला सुद्धा व्हेंटिलेशनसाठी खूप मोठी विंडो देण्यात आलेली आहे. आणि बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, त्याचं माप आहे सात बाय पाच. आणि इकडे जी आहे चिल्ड्रन्स बेडरूम आहे, चिल्ड्रन्स बेडरूम माप आहे बारा बाय नऊ, म्हणजे यामध्ये खूप जास्त फरक नाही आहे, पण ही सुद्धा खूप भरपूर मोठी आहे बेडरूम. चिल्ड्रन्स बेडरूम म्हणता येत नाही, मोठीच आहे बेडरूम ही सुद्धा. आणि हे कॉमन टॉयलेट बाथरूम इकडं परत देण्यात आले, म्हणजे दोन टॉयलेट बाथरूम, दोन बेडरूम आणि लिव्हिंग किचन, हॉल किचन असं व्यवस्थित एकदम सोडण्यात आलेलं आहे. व्हेंटिलेशन वगैरे किचनला सुद्धा आहे, दोन्ही बेडरूमला सर्व व्हेंटिलेशन खूप चांगलं आहे. या पद्धतीने इकडचा टू बी एच के पण असाच आहे, याच पद्धतीने असा इकडं पण आहे आणि हा पण टू बी एच के आहे.
तर अशा पद्धतीने हा फ्लोअर प्लॅन आहे. बिल्डिंगसुद्धा खूप चांगली आहे. फोर्टी टू फ्लोअर्सची ही बिल्डिंग आहे. यामध्ये पाच, सहा, सातमध्ये फक्त म्हाडा आहे. बाकी सर्व फ्लॅट जे आहेत ते बिल्डरचे आहेत आणि पाचव्या फ्लोअरलाच ॲम्युनिटीज वगैरे आहेत. आता आपण याचा साईड व्ह्यू बघूया, बिल्डिंग कसं आहे. तुम्ही पाहू शकता ही अशी उंच अशी बिल्डिंग आहे ही फोर्टी टू फ्लोअर्सची. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की पहिले जे चार फ्लोअर्स आहेत, सॉरी बेसमेंटसुद्धा आहे याला, ग्राउंड स्टिल्ट फ्लोअर आहे, त्यामध्ये पार्किंग आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा फ्लोअरला सहा फ्लोअर आहेत पार्किंगचे. त्यामध्ये बेसमेंट फ्लो फ्लोअर आहे आणि फिफ्थ फ्लोअर हा ॲम्युनिटी स्पेस आहे आणि तिथूनच फक्त म्हाडाचे फ्लॅट चालू होतं इकडून फिफ्थ फ्लोअरपासून. बाकी सर्व इथं पार्किंग आहे. इकडं पहिले तीन फ्लोअर तीन फ्लोअरला जवळ ऑफिसेस आणि शॉप्स वगैरे देण्यात आले आहेत. म्हणजे कमर्शियल स्पेस इथं सोडण्यात आलेला आहे. पहिल्या तीन फ्लोअरला ऑफिसेस आणि शॉप्स इथं आहेत आणि बाकी सर्व पार्किंग आहे इथे. पार्किंगसुद्धा एकदम प्रशस्त सोडण्यात आलेले आहे. कमर्शियल स्पेससुद्धा आहे आणि एकदम व्यवस्थित आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं की तीन फ्लोअरपर्यंत बाल्कनी कुठं तुम्हाला दिसत नाही, म्हणजे हेच म्हाडाचे फ्लॅट्स आहेत, इथं बाल्कनी दिसत नाही तीन फ्लोअरपर्यंत. आणि तीन फ्लोअरच्या नंतर हे जे पाच, सहा, सात नंतर जे आहे तिथून तुम्हाला बाल्कनीवर दिसायला चालू होते. तर ही फोर्टी टू फ्लोअरपर्यंत ही पूर्ण बाल्कनी वगैरे इथे देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्लॅन पूर्ण समजावून घेतलेला आहे. आता या जी साईट आहे याचं मार्केट रेट कंपॅरिझन कसं आहे ते आपण पाहूया. यामध्ये जो बिल्डरचा फ्लॅट आहे टू बी एच के, जो की सहाशे सत्याऐंशी स्क्वेअर फूट या मापाचा आहे, तर त्याची जी किंमत आहे बिल्डरकडून दोन पॉईंट चोवीस करोड रुपये आणि त्याला प्लस ॲडिशनल चार्जेस आहेत. तर एवढा जास्त रेट आहे सध्या मार्केटमध्ये चालू आहे, ज्याचा पर स्क्वेअर फूट येतं बत्तीस हजार सहाशेच्या आसपास पर स्क्वेअर फूट इथं रेट चालू आहे. त्या तुलनेने अगर म्हाडाचा फ्लॅट पाहिला तर म्हाडाचा फ्लॅट आहे जो मॅक्सिमम पाचशे सदतीस स्क्वेअर फूटचा आहे, मॅक्सिमम किंमत आहे अठ्ठावीस लाख रुपये. आपण ॲडिशनल चार्जेस एक सात सहा सात लाख रुपये जरी पकडले तरी पस्तीस लाख रुपये होतात. आणि त्याच्या अनुसार अगर आपण पर स्क्वेअर फूट कॅल्क्युलेशन केले तर सहा हजार पाचशे सतरा रुपये पर स्क्वेअर फूट एवढंच इथं रेट निघतो आणि बिल्डरचा रेट आहे बत्तीस हजार रुपये. तर जवळपास हा आपला पाच पट फरक आहे म्हाडा रेट आणि बिल्डरच्या रेटमध्ये. खूपच चांगली संधी इथे म्हाडाकडून आपल्याला देण्यात आलेली आहे. तर या संधीचे चला नक्की सोने करूया आणि नक्की या साईटला अप्लाय करूया, जेणेकरून आपल्याला जवळपास एक करोड रुपयाचा फरक यामध्ये रेटमध्ये पडत आहे म्हाडा फ्लॅटमध्ये आणि बिल्डर फ्लॅटमध्ये. तर आपण आता याचा रेंटचं जर पाहिलं.
तर या ठिकाणी रेंट जे आहे ते तुम्ही पाहू शकता की कामधेनू दुसरी एक साईट आहे वोग म्हणून, त्या ठिकाणी टू बी एच के साडेसातशे स्क्वेअर फूटचा जवळपास साठ हजार रुपये रेंट इथे दाखवत आहे नो नाईन्टी नाईन एकरला. आणि दुसरी पण जी साईट आहे त्याला टू बी एच केला जवळपास चाळीस हजार रेंट दाखवत आहे. त्यामुळे हा म्हाडाचा प्लॅट असल्यामुळे मी म्हणतो एक तुम्हाला एक पंचवीस ते तीस हजार पर्यंत इथं आरामात रेंट इथं मिळायला पाहिजे. आणि हे मी कमीत कमी म्हणत आहे, मॅक्झिमम किती तुम्हाला मिळू शकतं. आता या साईटमध्ये ॲडव्हान्टेज म्हणला तर ही लोकेशन ह्याचं खूप चांगलं आहे, चांगल्या फ्लोअर प्लॅनचा खूप चांगला आहे, चांगल्या ॲम्युनिटीज वगैरे भेटू शकतात तुम्हाला कदाचित यामध्ये. फिक्स नाही सांगू शकत पण कदाचित तुम्हाला भेटू शकतात कॉमन बिल्डिंग असल्यामुळे. डिसएडव्हान्टेज मला एकच वाटते की याला फक्त बाल्कनी देण्यात आलेली नाही, पण त्याचा पण एवढा फार फरक पडणार नाही, कारण याला व्हेंटिलेशन खूप चांगलं आहे. मोठमोठ्या ज्या विंडोज ज्या आहेत ते इथं देण्यात आलेल्या आहेत. तर प्राईजमध्ये सुद्धा खूप मोठा फरक आहे, हे सुद्धा एक मोठं ॲडव्हान्टेज आहे इथे या साईटला अप्लाय करण्यासाठी. या सर्व गोष्टींचा विचार करा आणि आपल्या सदसद विवेक बुद्धीने प्रत्येक साईटला अप्लाय करताना विचार करून करा. अशा पद्धतीने मी आपल्याला संपूर्ण माहिती इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.